हे बघा, मस्त कुरकुरीत आलू ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. हा तुम्ही एकदा करून बघितला ना, तुम्हाला कॉलेज कॅन्टीनची आठवण आल्याशिवाय राहणारच नाही. असा मस्त ते बेसनाचं कोटिंग कुरकुरीत, मध्येच कुठेतरी ते ब्रेड असा करपलेला असतो, इतका मस्त लागतो ना. तुम्ही हा एकदा करून बघा, तुम्हाला कॉलेज कॅन्टीनची आठवण येणार म्हणजे येणार. मग आता तो करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. आवडला तर लाईक करा आणि अशाच मस्त रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय. मस्त कुरकुरीत असा ब्रेड पकोडा कॉलेज कॅन्टीनमध्ये मिळायचा, अगदी तसा तुम्हाला कॉलेजची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा ब्रेड पकोड्यासाठीचं साहित्य बघू. आपण स्टेप बाय स्टेप जातोय, त्यामुळे स्टेप बाय स्टेप साहित्य बघूया. पहिल्यांदा यासाठीची चटणी करू, त्यासाठीचं साहित्य बघू. ब्रेड पकोड्याच्या चटणीसाठी आपण घेतला 2-3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 5-6 कढीपत्त्याची पानं, एक लहान कांदा, अर्धी वाटी कोथिंबीर, 10-12 पुदिन्याची पानं, अर्ध्या लिंबाचा रस, 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ आणि याला थिकनेस येण्यासाठी एक ब्रेडचा स्लाइस लागेल. मिक्सरचं लहान भांडं घेतलंय, त्यामध्ये घेऊया हिरवी मिरची, आलं, कढीपत्ता, चिरलेला कांदा. यामध्ये घेऊया भरपूर अशी कोथिंबीर, पुदिना, लिंबाचा रस घालायचा जेणेकरून ना अशी टँगी चवीची चटणी तयार होते. 1 चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ. साखर घालण्याचं कारण पुदिन्याचा स्ट्रॉंगनेस बॅलन्स होतो म्हणून. आता यामध्ये आपण ना एक ब्रेडचा तुकडा आहे तो तोडून घालायचा. यातलं पाहिजे तर हा काळवंडलेला जो असतो ना कडेचा भाग, तो आपण काढून टाकू शकतो. ब्रेड घालण्याचं कारण म्हणजे चटणीला छान दाटसरपणा येतो म्हणून. नाहीतर मग बऱ्याचदा काय होतं, याचं पाणी एकीकडे आणि चटणी एकीकडे होते. ढोकळ्याच्या चटणीला ढोकळा घालतात, ब्रेड चटणीला, पकोड्याच्या चटणीला, सँडविचच्या चटणीला ब्रेड घालतात. थोडंसं पाणी घालण्याची गरज पडली तर घाला आणि याला बारीक करूया. आणि हे घ्या, मस्त हिरवीगार ताजी ताजी घमघमाट सुटलाय. आपली ब्रेड पकोड्याची चटणी तयार झाली. लगेच याचं सारण करूया. आता लगेच याचं सारण करू, त्यासाठीचं साहित्य बघू. पकोड्याच्या सारणासाठी आपल्याला 5-6 उकडलेले बटाटे लागतील, 10-12 लसूण पाकळ्या, 3-4 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं ठेचून घेतलं, एक मोठा बारीक चिरलेला कांदा, पाव कप चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि चवीपुरतं मीठ.
साहित्य बघितलं, सारण करूया. आता असं एक पसरट भांडं घ्यायचं किंवा ताट घ्यायचं सरळ आणि याला मॅश करून घ्यायचं. लक्षात घ्या, मॅश करताना ना असं खूप एकदम बारीक करू नका, थोडे चंक्स राहिले तर मजा येते. काटे चमच्याने वगैरे करा किंवा हाताने जस्ट आपण बटाटा वड्याला कसं करतो तसं केलं तरी चालेल. बटाटा उकडताना, हां आता सगळ्यात महत्त्वाची टीप बरं का, बटाटा जेव्हा आपण उकडतो ना, ते जर तुम्ही एकदम असं खूप जास्त पाण्यात घालून बटाटा उकडला तर तो सगळं पाणी ओढून घेतो आणि इतका मऊ मऊ होतो. मग ते पराठा करता किंवा तुम्ही बटाट्याचं पकोड्याचं सारण करा, ते इतकं ओलं होतं की तुम्हाला ते मॅनेज करता येत नाही. त्यामुळे बटाटा उकडताना तो स्वच्छ धुवा, त्याचे 2 भाग करा, कुकरच्या डब्यामध्ये घाला, अगदी एवढूसं पाणी घाला डब्यामध्ये आणि कुकरच्या तळाशी जास्त पाणी घालून डाळ भात कसा लावतो तसा बटाटा उकडून घ्या, म्हणजे तो जास्त पाणी ओढणार नाही आणि तुमचं सारण ओलसर होणार नाही. बटाटा मॅश केला, आता यामध्ये घालूया तयार केलेला ठेचा. 1 इंच आलं, 7-8 लसूण पाकळ्या आणि 3-4 हिरव्या मिरच्या आहेत, चिरलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर, जिरेपूड, हळद, हळद जास्त नाही, पाव चमचा, धणेपूड, आमचूर पावडर किंवा तुमच्याकडे नसेल आमचूर पावडर चाट मसाला चालेल, आणि चवीपुरतं मीठ. बस, आता हे सगळं मस्त एकजीव करून घेऊ. तुम्ही बघताय बटाटा किती मस्त उकडलाय, अजिबात पाणी राहिलेलं नाही. आणि आता थंडीही चालू आहे ना, त्यामुळं बटाटा एकदम मस्त नवीन आहे. आणि हे बघा, सगळं आपण छान मिक्स करून घेतलं, आपलं पकोड्याचं सारण तयार झालं. आता आपण याच्यावरचं आवरण म्हणजे कोटिंग कसं करायचं ते बघूया. त्यासाठीचं साहित्य सांगते. पकोड्याच्या कोटिंगसाठी आपल्याला लागेल 1 कप बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ, पाव चमचा ओवा, बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी, चवीपुरतं मीठ आणि आपल्याला लागतील 5 ते 6 ब्रेड स्लाइस. साहित्य बघितलं, आता यातलं बेसन आपण एका बोलमध्ये काढू. भांडं घेताना ना असं थोडंसं खोल भांडं घ्यायचं, लहान घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित बुडवता येतं. त्यामध्ये घालूया तांदळाची पिठी, ओवा, चवीपुरतं मीठ आणि थोडी कोथिंबीर, जास्त नाही थोडी. याला मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून याचं घट्ट मिश्रण करायचं, खूप पातळ करू नका. तुम्ही जर खूप पातळ केलं तर ते ब्रेडला व्यवस्थित कोट होणार नाही आणि जर अगदी घट्ट ठेवलं तर मस्त कोट होईल, एकदम मस्त ब्रेड पकोडा दिसेल, पण घशात ताटल्यासारखा होईल. त्यामुळं थोडं थोडं पाणी घालू. सुरुवातीला गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि मग पाणी वाढवून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. हे बघा, थोडंसं पाणी घालून मस्त गुठळ्या मोडून याला मऊ केलंय. आत्ता हे खूप घट्ट आहे, इतकं घट्ट नको आहे आपल्याला. थोडं पाणी घालूया, 1 ते 2 चमचे, आणि याला मिसळून घेऊ.
तर साधारण एक 4 चमचे पाणी घालून मी याला असं पातळ करून घेतलंय. हे ओळखायचं कसं सांगते बरं का. हे बघा, हे मिश्रण चमच्यावर घेतलं, चमचा पालथा करायचा, याच्यावर असं बोट फिरवायचं. जेव्हा आपण उभं पकडतो त्यावेळी हे मिश्रण हळूहळू खाली सरकतंय, एकदम पटपट पण सरकत नाही किंवा तसंच राहत नाही. याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित घट्ट झालंय, म्हणजे ते ब्रेडवर सुद्धा व्यवस्थित टिकून राहील. आता लगेच pakode भरायला घेऊ. तर पकोडा कसा भरायचा, 4 ब्रेड स्लाइस घेतल्या, 2 आपण pakode एका वेळी करूया. त्यातल्या 2 स्लाइसला आपण चटणी लावून घेऊ. खूप पण चटणी लावायची नाही. आणि तुम्ही बघताय छान घट्ट चटणी झाली आहे, कारण आपण दाटसर केली आहे ना ब्रेड घालून, म्हणून. जास्त चटणी लावली तर पकोडा तिखट होऊ शकतो बरं का. 2 स्लाइसला आपण चटणी लावली. आता दुसऱ्या स्लाइसवर आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. साधारण एक 2 ते 3 टेबलस्पून मिश्रण आपण भरतोय. तुम्हाला पाहिजे तर अजून जास्त भरलं तरी चालेल. व्यवस्थित कडेपर्यंत असं चौकोनी करायचं. तर हे बघा, 2 ब्रेड स्लाइसला चटणी, 2 ब्रेड स्लाइसवर हे मिश्रण. आता आपण हे एकमेकांवर ठेवायचं आणि दाबून चिकटवून घ्यायचं. डन, हे झालं. आता याला कापून घेऊया. तर जनरली जो कॅन्टीनमध्ये मिळतो ना ब्रेड, असं वरून हात धरायचं आणि कापायचं, म्हणजे व्यवस्थित सारणासहित कापलं जातं. कॅन्टीनमध्ये जो ब्रेड पकोडा मिळतो तो अशा साईजचा असतो, म्हणजे असा अर्धा. ठीक आहे, आपण अजून छोटं करू, म्हणजे तळायला तेलही असं खूप जास्त घ्यावं लागणार नाही, खाताना पण अशा छान बाईट्स घेऊन खाता येईल. त्यामुळे आपण असं एकदा कापलं, आता असं एकदा कापूया या प्रकारे, है ना. यांना आपण इकडे असं ठेवून घेऊ आणि आपण यांना कापून घेतलंय, तळायचं. तर आता आपण तळून घेऊया. तर तळणीसाठी तेल गरम करायला ठेवलंय आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पकोड्यांसाठी किंवा भजी वगैरे करताना तेल नीट तापलं नसेल तर ते खूप तेलकट होतात, त्यामुळे तेल आपल्याला मध्यम तापलेलं पाहिजे. कसं ओळखायचं? आता तेल तापलंय, थोडंसं मिश्रण टाकू. हे बघा, हे बेसन आहे ना, पटकन तळून असं लगेच वर येत आहे, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलंय. ते जर तळाशी बसलं तर तेल कमी गरम आहे असं समजा, करपलं तर जास्त गरम आहे असं समजा. आता आपण pakode तळायला सोडू, तर त्याच्या आधी आपण याला घोळून घेऊया. आता या मिश्रणामध्ये आपण एक पकोडा घालू आणि याला व्यवस्थित या बेसनाने कोट करून घेऊ. तर मस्त कोट झालंय, तेलामध्ये सोडूया. जेवढे मावतील तेवढे तेलामध्ये सोडायचे.
pakode जेवढे मावतील तेवढे यामध्ये सोडले. आता वरून आपण थोडंसं तेल सोडूया. गॅस कमी ठेवूया बरं का. आणि वरून तेल सोडलं, थोडेसे ते सेट झाले की उलटून घ्यायचे. छान तळलेत ना खालून. उलटून घेऊ आणि त्यानंतर गॅस कमीच ठेवायचा आणि यांना छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. मस्त फुगलेत बरं का pakode, छान झालेत. मला ना ते मोठे मोठे असतात त्यापेक्षा घरी करण्यासाठी ही साईज बरोबर वाटते, कारण व्यवस्थित खाता येतात. आता हे pakode, त्याच्यासोबत तळलेली मिरची, वरून मीठ, बाकी काही नाही आहे. ते सॉस बीस असलं नाही घ्यायचं. ह्याच्यावर तळलेली मिरची खायची म्हणजे चव बिघडत नाही, एक नंबर लागतं. पण तुम्हाला <laughs> सॉस आवडत असेल तर सॉसही खाऊ शकता. तर हे बघा, साधारण एक 2 ते 3 मिनटं आपण हे pakode मंद आचेवर तळून घेतले. आता गॅस मोठा करायचा आणि अर्धा मिनिटं मोठ्या गॅसवर याला तळून घ्यायचं, म्हणजे ना ब्रेड पकोडा अजून छान क्रिस्पी होतो. ही कोणताही पदार्थ कुरकुरीत ठेवण्याची ट्रिक आहे बरं का. पहिल्यांदा मंद आचेवर तळा, शेवटचा अर्धा ते 1 मिनिटं मोठी आच ठेवायची आणि शेवटचा अर्धा ते 1 मिनिट आपण याला मोठ्या आचेवर तळलं आणि आपले हे मस्त कुरकुरीत ब्रेड pakode तयार आहेत. आवाज ऐकला का? भारी आलाय की नाही? हे घ्या. कसे मस्त टम्म फुगलेत ना, छान दिसतायत. आता उरलेले मी pakode तळते, त्याच्यासोबत तळलेली मिरची, त्याच्यावर मीठ, आहा एक नंबर लागतं. तर तुम्हाला सुद्धा हे pakode बघून कॉलेज कॅन्टीनची आठवण आली की नाही मला सांगा बरं. आलीच असणार. मला पण माझ्या मैत्रिणीची आठवण आली, तिचं नाव शीतल आहे आणि आम्ही दोघी लिटरली कधी कधी क्लास बंक करून हे pakode खायला जायचो. कधीतरीच एकतर पैसे नसायचे, मग कधी असले तर क्लास बुडवून आम्ही हे खायला जायचो. तर तुम्ही पण कधी मैत्रिणीसोबत असं काही केलंय का? काही आठवणी असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे ब्रेड pakode एकदा तुमच्या मुलांना नक्की खाऊ घाला. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.